मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे अद्वैत हा स अद्वैत हा खरेच्या घरी आलेला असतो आणि मनाशी म्हणत असतो, खरे ही ॲक्च्युली खरे ही ॲक्च्युली डिझाईनवर काम करले करत असतानाच बसलेली असेल आणि मी तिला रंगेहात पकडेन, मस्त चांगलीच ती तोंडावर पड. कारण अद्वैतला कलाला डिझाईन बनवताना बघायचं असतं, त्यामुळे अद्वैत हा कलाकडे जात असतो, खरेच्या घरी जातो आणि इकडे खरेच्या घरी सर्व काही चर्चा चालू असते. तेवढ्यातच अद्वैत हा पटकन पटकन मध्ये येतो. तर इकडे कला ही सर्वांना सांगत असते आणि म्हणत असते, आमच्या घरामधला सर्वात मोठा पुतळा म्हणजेच. तर लगेच का लगेच संगीता ही अद्वैतला बघते आणि म्हणत असते, जावई बापू. तर कला म्हणत असते, हो न बरोबर, तोच आहे सर्वात मोठा पुतळा. तर लगेच काजल ही कलाला मागे काजल ही कलाचा हात पकडते आणि कलाला मागे फिरायला सांगते. तर कला ही अद्वैतला समोर बघून अद्वैतला समोर बघून कलाला तर धक्काच बसतो आणि कला आणि अद्वैत हे एकमेकांकडे बघतच राहतात, कारण अद्वैतलाही कलाला डिझाईन बनवताना बघायचं असतं आणि रंगेहात पकडायचं. अद्वैत म्हणत असतो, या खरेला मी जर डिझाईन बनवताना पकडलं असतं ना तर ही परत मला तोंड वर करून बोल बोल बोलणार नसती, असं म्हणत असतो. त्या विचाराने खरेच्या घरी आलेला असतो, पण तसं काही न होत तसं काहीही झालेलं नसतं. त्यामुळे अद्वैतचा सर्व काही प्लॅन फ्लॉप झालेला असतो. तर नक्कीच अद्वैतला कळेल का की डिझाईन ही कलाच बनवत असते म्हणून? हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.